नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज साळशिरंबे येथे भव्य दिव्य मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तुम हिंद केसरी बकासुर आणि सप्तहिंद केसरी मोठा लक्षा हे दोघे देखील या मैदानामध्ये येणार होते आणि लक्षा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, सर्वांचे प्रश्न सर्वांच्या व्हिडिओच्या खाली येत आहेत. बकासुर बकासुर कुठं आहे, बकासुर का नाही आला, येणार आहे का नाही, असे सर्वांचेच प्रश्न होते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका रुस्तुमेन बकासुर थोडा आजारी असल्या कारणाने बकासुर आज साळशिरंबे मैदानामध्ये येणार नाही आहे. मित्रांनो, सर्वजण खूप उत्सुकतेने बकासुरची वाट पाहत होते, पण मित्रांनो, प्रवास देखील लांबचा आहे आणि बकासुर थोडा आजारी असल्या कारणाने बकासुर साळशिरंबे मैदानामध्ये येऊ शकला नाही. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.